आपल्याला फक्त तिथं ठेवायचे आहेत. अरे जाम आहेत आई, जाम विटात. तू जाऊ दे, मी घेतो थांब, तू नको घेऊ.
काढून देते त्या काय पटकन दाखला बिकला तर रोग नको.
काय नाही चावणार आहे मला. हे गाईज, मी जे म्हणजे तिथं हिरे वगैरे थोडे असे लावले आणि मी थोडं घाई घाईत थोडं लवकर लवकर करतोय, कारण की जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं. मी बघतोय की आता काहीतरी साडेपाच वगैरे वाजले.
Bappa घरी आले तर लाडके Bappa.
Ganpati Bappa. Hello guys, good morning, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे ना गाईज, म्हणजे मी माझ्या Marathi ब्लॉगमध्ये कधीच न दाखवलं माझं गावाचं घर. म्हणजे माझं आमचे दोन घर आहेत, जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्हाला सांगितलं. आणि आमचं जे गावातलं घर आहे ते आमच्या आजी आजोबांच्या वेळेपासून आहे. तर हे जे जवळजवळ बघायला गेलं तर शंभर वर्ष जुनं आहे आमचं घर. तर शंभर वर्षाहून जास्त झालेले आहेत अशी आई तर मला बोलते. तर ह्या घराचं जे म्हणजे मी खाली तुम्हाला दाखवेल भिंत वगैरे जसे तुम्हाला ब-, दिसेल ना तसं तुम्हाला अंदाज येईल खरोखर शंभर वर्ष अगोदरचं. आणि समुद्रकिनारी असल्या कारणाने भिंतचं आहे ते नुसतं नुसतं निघतं, म्हणून आम्ही काय ते म्हणजे आता कलर वगैरे केलं नाही का, कारण की जेव्हा घराचं काम करू तेव्हा करू असं आहे. तर मी जे माझ्या घराचं म्हणजे आमचा जो माळ आहे तिथं वरच माझं जे सेटअप केलेलं आहे, मी माझे जे व्हिडिओज वगैरे बनवायचं मी दाखवतो एक मिनिट तुम्हाला समोर ना. हे असं पाठून इथून असं आहे आणि इथून असं हे समोर नाही लाईट वगैरे इथं माझी मेन आहे. दुसरी ही लाईट असते, ही पाटी असते, ती लाईट असते ना गाईस, ती पाटी असते. जेव्हा मी ग्रीन स्क्रीन यूज करतो तेव्हा ती मला खूप म्हणजे कट क्रोमा बरोबर होत नाही, तर ते करण्यासाठी जर ग्रीन स्क्रीन हटवायला तर खूप जास्त लाईट लागते त्याच्यावर मारण्यासाठी. <clears throat> आणि ते सर्व क-, जेव्हा मी करत असतो ना तेव्हा काय होतं की हे आता जसं कावल्यांचा आवाज येतो बघा, हे माझं माईक आहे म्हणून व्हॉइस थोडंसं रिडक्शन म्हणजे होत असतं त्यामध्ये, पण पूर्णच नाही होत. आता जसं की आता मी फुल नॉईस रिडक्शनमध्ये टाकलेलं आहे, ते कावल्यांचा आवाज आला असेल त्याला मा-, माहीत नाही, पण मला तर आला आता कावल्यांचा आवाज. तर तो नंतरला मी जेव्हा एडिटिंग करताना बघतो तर आलेलाच असतो. तर चला गाईज, आता जे आहे मी पुठ्ठा जो तुम्हाला बोललो मी सकाळीच घेऊन आलो, म्हणजे सकाळी सकाळी गेलो आणि मी माझं जे पुठ्ठा आणायचं होतं ते घेऊन आलो. आणि आता मला जे आमची मूर्ती येणार होती त्यांचा फोन आला की आम्ही येतोय लगेच एक दहा पंधरा मिनिटामध्ये. तर मी माझ्या त्या घरी जातोय आणि आमची मूर्ती आता येत आहे. तर मूर्ती बघूनच म्हणजे आपलं पुढचं काम आज पूर्ण डेकोरेशन होऊन जाईल त्यामध्येच. आणि थोडं सामान पण आणायचं, थोडं सामान पण आणायचं, त्यासाठी मला पेनला जायचं. तर मी लगेच थोडं दुपारी जाऊन तिथून लगेच येणार आहे, कारण की संध्याकाळ म्हणजे चार पाच नंतर माझं कंटिन्युअस डेकोरेशन सुरू राहील. तर पहिला आता मूर्ती बघायला जायचं आहे, थोडंसं सामान जे आजूबाजूचं आणायचं आणि नंतर लगेच मी पेनसाठी निघणार आहे सामान घेण्यासाठी. तर चला काय आता मूर्ती आलेली आहे, पहिला आपण तिथे जाऊ. तर मित्रांनो, मी जे फोन लावलेला दादाला आता ज्यांच्याकडून आमची मूर्ती येते ते बोलले की आम्ही शिरवलीच्या नाक्यावर आलो आहे म्हणून. तर मी इथेच थांबतोय आणि इथूनच आमचा रस्ता जो असाच आहे, इथून असा आतमध्ये जावं लागतं, इथून असंच आहे. अरे बापरे, पण इथं मी काय बघतोय, मस्त कुत्रा अरे पण कलर पण लावला आहे. अरे यार शी यार, काय पूर्ण ऑइल पण लावलं कोणतरी याला. नंतर येऊन बघतो बाबा तुला, थांब आता मी.
आई ग माझे पप्पा घरी आले तर लाडके बाप्पा.
सर्वे बोलू. Ganpati Bappa
अग आई ग माझे पप्पा घरी आले तर लाडके बाप्पा.
कुठं सकाळ आहे ना म्हणून ट्रॅफिक नसेल.
एका वर्षातून घरी आले ताज, खूप दमले असतील मूषकराज. आता बसा तुम्ही या मखरात, तुमच्यासाठी हो केलाय साज.
गादी पुसली नाही सध्या याच्यावर लाईट गेले आहे. हं?
लाईट आताच गेली.
एका वर्षातून घरी आले ताज.
बसा चहा जरसा जरसा
दादा नंतर ये हो विसर्जनाला.
विसर्जनाला काय म्हणजे आला नको.
<laughs>
हे मागत होतो ना,
मित्रांनो हे पार्ट कलर करून आणलेत. आई यातला गणपती कशावर असतो पण?
त्या खालच्या पाटावर
हे एवढ्या मोठ्यावर?
या बसाय का चहा घ्या जरसा. या जरसा या.
जाम मोठा.
हा
मित्रांनो तर हा आहे आपला गणपती. आता इथपर्यंत आलाय, त्याचं पुढचं काम मला करायचं आहे. हे सामान वगैरे घ्यायला याचे हिरेपासनं जे आता याच्यावर लावणार आहे ते सर्व घ्यायला मी आता पेनला जाणार आहे, त्यासाठीच जाणार आहे. सर्व सामान तिथे मस्त भेटतं आणि थोडं दुसरं सामान पण आणेल. मी जे परत हे लावून ठेवतो याच्यावर, बाप्पा आपला झाकलेलाच बरा आहे. बापरे मस्त वाटतं मूर्ती, मस्त वाटतं मला. तर मग मित्रांनो मी जे आहे म्हणजे एक रफ ड्रॉइंग बनवलेली घरी, ती घरीच राहिली. आता मी इथं परत एकदा दुसरी बनवले. हे जे माझं ब्ल्यू कलरचं पाठी राहणार आहे, इथं शिवलिंग जे आपण याचा पुठ्ठ्याचा बनवणार तो, आणि इथं माउंटेन जे आपण कपड्याच्या सिमेंटचा यूज करून बनवणार तो, आणि इथं कापूस वगैरे लावून. तर हे मी एक फ्रेम ब फ्रेम बनवलं आहे. आता हेच फ्रेम जर आता मी इथं अशी बघितली, समजा हे आहे इथं, तर मी बघतो थोडीशी जागा इथं कमी पडते मला. तर दोन्ही हा हा टेबल घेऊ की हा. तर मी जे हा जो पार्ट घेतो आहे छोटावाला, पण याची हाईट जवळजवळ एवढी येईल, कारण की मला असं वाटतं आहे की इथे इथे तरी हाईट येईल. इथे एक टेबल लावून याचा दगड वगैरे म्हणजे जे मला फ्रेम करायचं आहे ना त्यानुसार याची इथपर्यंत हाईट होणार आहे. बघू चला जसं होतं ते. इथे जे तुम्ही बघू शकता आईने सर्व धुवून ठेवलेलं आहे, म्हणजे समईपासून सर्व, आणि दरवाजाला पण आपलं तोरण लावलेलं आहे, मस्त वाटते आता. मित्रांनो इथे एक गडबड झाली आहे, मी जो टेबल लावला आहे पण त्याची उंचीच नाही वाढली आहे, जसं की असं
किती उंची पाहिजे तेवढी अशी
एवढी याला एवढं करायचं आहे इथं वर.
मग विटा लागते त्याला.
थांब तेच बघतो, तेच लावतो लगेच. आई जे आहे मला विटांचं लोकेशन दाखवायला नेते, थांबा. हां आपल्याला फक्त तिथं ठेवायचे आहेत. अरे जाम आहेत आई, जाम विटा आहेत. तू जाऊ दे, मी घेतो थांब, तू नको घेऊ.
काढून दे तुझ्या काय पटकन दाखला बिकला तर रोग नको.
काय नाही चावणार आहे मला. नीट उचल सर्व. अरे बापरे, हा पाऊस ना, दोन दोन विटा मित्रांनो नेतोय मी इथून. गमेल बघतो तर मग गमेलमध्येच अर्ध्या विटा टाकतो आणि नेतो. त्याची म्हणजे त्याची हाईट आहे ना थोडी छोटी पडत होती, म्हणून हे जे आमची किचनचं आता नवीन काम केलं त्याची लादी राहिलेली होती, तर ती मी घेतली, थोडी धुवून वगैरे घेतलं. आणि इथे तुम्ही बघाल मस्तपैकी जास्वंदी आलाय. काय बोलते आई?
काय गेली?
गेले. आई बोलत होती उद्याला यायला पाहिजे होतं, पण उद्यापर्यंत हे कोमेल काय हा? मी जे आतमध्ये तुम्हाला दाखवतो, लाईट गेले, लाईट नुसतीच जाते. हे असे मी इथं विटा लावलेले आहेत. आमच्या गणपतीची जी म्हणजे फ्रेम आहे लालबागच्या राजाची, ते खाली ठेवतो, ती इथे नाही ठेवत. पण बघू शकता तुम्ही कशा इथे मी विटा लावलेल्या आहेत आता. आणि याच्यावरच जे आपले ते टाईल्स आहेत ना ते लावून टाकेल मी इथे, मग बरोबर त्याची हाईट याच्या लेवलला होऊन जाईल, बरोबर ना. चला तर मी जे आहे लवकर लवकर संपवतो, कारण की आता बारा वाजायला झालेत आणि बारा वाजता मला निघायचं पेनला जाण्यासाठी. तर जेवढं लवकर लवकर आज मी तिकडून येईल तेवढं खूप चांगलं आहे, कारण की आल्यानंतर पण खूप जास्त काम आहे. म्हणून मी बघतो आहे की जेवढं इकडचा कपडा तर मला भेटला आहेच नाही अजून, कपडा मला मेन घेऊन यायचा आहे. आणि जे गणपतीचं आता तुम्हाला मी दाखवलं त्याला जे हिरे वगैरे, म्हणजे मी तुम्हाला मगाशीच बोललो त्याचं पुढचं काम जे मी मी करणार आता, त्याचं जे राहिलेलं हिरेंचं काम असू द्या किंवा त्याचं पुढचं डेकोरेशनचं काम असू द्या, ते सर्व मी करतो. ग मूर्ती आणतो आम्ही, त्याचं पुढचं काम जे आम्ही घरी करतो, तर तेच करणार आहे. तर ते सर्व पण मला घ्यायला जायचं आहे. परत माळ झाली, कपडा जो गणपतीच्या वर असतो तो, आणि जे सामान वगैरे आई सांगेल ते मला आणायचं आहे. तर चला मी फटाफट संपवतो आणि लवकरात लवकर निघतो. पूर्ण फीड बसला बा आता, काय चालून बिलून हे ना. हे गाईज, मी जे बाप्पाला असं वर बसवलेलं आहे आणि खालीन पण तुम्ही बघू शकता सर्व लावलेलं आहे आता. ही जी मी ब डोंगर वगैरे करणार आहे त्यासाठी आईकडनं चादर घेतलं आहे. आणि आपला फ्रेम वर्क जो यानुसारच सर्व होणार आहे. हा थोडं बाप्पा थोडं पुढं असणार आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला पाठ दाखवलं तर सर्व म्हणजे तर लाईट गेले, हा बल्ब पण इथं लावून बघितला, हा नाही लावणार आहे तर मी ती माझ्याकडं सर्कलचं हे आहे ना लाईट, ती लावणार आहे इथे मी, आणि पूर्ण मस्त दिसणार आहे. आईला बोललो टेन्शन, आई तू टेन्शन नको घेऊ, सकाळपर्यंत होऊन जाईल उद्या.
रातचा जाग सगळ्यांना पुरा कर.
सकाळी बोलशील
मस्त सहाच्या अगोदर झाला पाहिजे तो.
हे काय केलंस म्हणून.
हो तर चला मित्रांनो, मी जे निघतो आता सरळ पेनला जातोय. सर्व लिस्ट वगैरे बनवले सामानाची, काय काय घ्यायचं आहे आणि ते सर्व घेऊनच तिकडून येणार आणि फटाफट कामाला जे मी लागणार आहे त्यानंतर. पण त्याच्या अगोदर मी आहे ना घरी जाऊन एक लाईटिंग बघतो की बरोबर चालू आहे की नंतर ती वॉर्म लाईट आणायला जी कापसामध्ये एकदम मस्त दिसेल. आणि एक दुसरी पण माझी तर लाईट आहे ती पण त्याच्यामध्ये मस्त दिसेल. उगाच ते पैसे वेस्ट करण्यापेक्षा मी घरी जाऊन एकदा बघतो की ती आहे काय, ती असली तर तीच वापरेल. आणि आई जे आई पण चालली आहे मार्केटला, दादा घेऊन चाललं आहे. म्हणजे शनिवारचा बाजार आहे तो आज मंगळवारी ठेवला आहे, म्हणजे उद्या गणपती म्हणून आज ठेवलेला आहे. म्हणून आई पण चालली आणि आम्ही दोघं सोबत निघतोय आता. हे गाईज आमचं शेत बघा इथून काय मस्त दिसतं, म्हणजे शेत नाही हा तर दुसऱ्यांचं आहे, आमचं त्या साईड नाही. घर बघा किती मस्त दिसतं इथून. हे गाईज मी जे गावातल्या घरी गावातल्या घरी आलो आणि ते लाईटिंग, परत मला जो कापूस पाहिजे होता बंडल आणलेलं होतं लास्ट टाईम मी, पण लास्ट टाईमच्या लास्ट टाईमच्या अगोदरचं होतं, म्हणजे खूप अगोदरचं जुनं होतं ते, तर ते पण शोधतो ते पण भेटलं नाही आणि लाईटिंग पण भेटलं नाही. मला असं वाटतं ते दोन्ही जाऊन मला विकतच आणावं लागेल. तो खूप जास्त वेळ झाला. मी जे आता काही स्पेनला नाही जात आहे कारण की चार वाजलेत आता. ते शोधत शोधत मी पूर्ण शोधता शोधत दुसऱ्या गोष्टी भेटत गेल्या, पण जे पाहिजे होतं ते नाही भेटलं. तर मी आता एक काम करतो, मी नाही जात आहे इथेच आजूबाजूला जे जसं सामान भेटेल ना तसंच करते. ते तेवढा लांब पण तसं भेटलं असतं, तिथे एका जागेवर सर्व सामान भेटलं असतं. पण आता मला इथे अलिबागमध्ये एका जागेवरनं दुसरं सामान, म्हणजे सगळं एकाकडे, म्हणजे एका जागेवर नाही भेटणार आहे, वेगवेगळ्या जागे जाऊन वेगवेगळं सामान तसं घ्यावं लागणार आहे मला. तर काय नाही, मी जे पहिलं हाशिवराला जाऊन जेवढं सामान भेटेल तेवढं घेतो, बाकीचं जसं जसं भेटेल तसं भेटेल.
अग आई ग माझे पप्पा, घरी आले तर लाडके बाप्पा.
एकशे दहा झाले. आणि हे पण घेते ना? नाही.
नाही नाही नाही
हे एकशे दहा झाले.
एकशे दहा हो. मित्रांनो मला जे आहे म्हणजे जे मणी वगैरे होते ना ते मी म्हणजे तिथून हाशिवऱ्यामधूनच घेतले, तिथून भेटले मला, गम वगैरे पण घेतलं. आणि दुसरं मी आई बोलली की कंठी पण आणायचे, पण कंठी काय मला म्हणजे तिथे नाही भेटली. तर माझा दुसरा एक भाऊ आहे प्रतीश, तर त्यासोबत मी कोयनाडला जातोय, तर तिथे मी लाईटिंग पण तिथूनच घेईन आणि कंठी पण तिथूनच घेईन. बापरे, इथून येताना बघा आता किती सर्कस झालं आहे. आता इथे काहीतरी मला रेती वगैरे टाकावं लागेल, गणपती बघायला येतील ना त्यांना अडचण नको व्हायला, जसं इथं ठेवलेलं आहे. म्हणजे इथूनच असं चालत चालत तिकडे जावं लागतं आमच्या घराच्या इथे. तर मित्रांनो हे जे तीन मणी मी लावले ते एक दोन तीन, आणि हे आपले जे हे आहे सर्वकडे मी लावणार आहे. मग त्यानंतर अजून मस्त वाटतं. आता म्हणजे हे एकदम असं रिकामं रिकामं वाटतंय, पण तेव्हा एकदम मस्त वाटेल. एकदा झाल्यानंतर सर्वच मस्त वाटेल. चला मी जातो.
हे गाईज, मी जे आहे म्हणजे तिथं हिरे वगैरे थोडे असे लावले आणि मी थोडं घाई घाईत थोडं लवकर लवकर करतोय, कारण की जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं आहे. मी बघतोय की आता काहीतरी साडेपाच वगैरे वाजलेत, तर रात्रभर तर आज जागरण होणारच आहे. आणि माझं असं आहे की मे बी ह्या ब्लॉगचे पण दोन भाग होतील, तर मी असं लगेच टाकेल ते बारा बारा तासामध्येच, एक एक दिवसाचा गॅप नाही घेणार त्यामध्ये, पण लवकर लवकर तुम्हाला व्हिडिओज माझे भेटत जातील. तर आता प्रतिशाला घ्यायला जातोय मी, गाडी माझी इथंच आहे, माझीच गाडी घेऊन आम्ही जाऊ. बापरे, याचं काहीतरी करावं लागेल. आता माझाच पाय बघा किती आतमध्ये गेलाय. आता उद्या येणारे पाहुणे असतील, मलाच काहीतरी बोलतील बाबा ना, आईने तर सर्व साफ केलंय बाबा, एवढा जो एरिया आहे ना सर्व आईने साफ केलाय. आणि हे गाईज, मी जे घरी आलो तर प्रतीश आहे जो ऑर्डरला जातोय, म्हणजे तो बँजोची ऑर्डर वगैरे, म्हणजे त्याचं स्वतःचं मोर्या बीट्स आहे, तर तो बँजो वाजवायला जातोय. तो मला बोलला की तू जा, मी म्हणजे त्याला फोटो वगैरे पाठवेल, त्याला आवडली तर तो घेईल, त्याला फक्त लाईटिंगच घ्यायची आहे, म्हणून तो बोलला की तू फोटो वगैरे पाठव, मी घेईल त्याचा. पण मी जे आहे गाईज, मला सामान घ्यायचं आहे म्हणून मी एकटा जाता, तो नाही येत आहे तरी मी आपलं निघतो. तर तो बोलला की वेळ खूप जास्त लागेल, म्हणून मी बोललो की एक काम करतो, मी जातोच, चला तर मी निघतो लगेच.
आई ग माझे पप्पा घरी आले तर लाडके बाप्पा. अग आई ग माझे पप्पा घरी आले तर लाडके बाप्पा. एका.